मराठी निबंध एका झाडाचे मनोगत. मी एक झाड बोलतोय. मी आज तुमच्यासमोर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. सध्याच्या आधुनिक आणि तंत्रज्ञानप्रिय जगात तुम्ही मला विसरला आहात. मी तुम्हाला आज माझे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्यामुळेच तुम्हाला जीवनावश्यक ऑक्सिजन मिळतो. ऑक्सिजन ज्याच्याशिवाय मानव पाच मिनिटांपेक्षा जास्त जगूही शकत नाही. मी जर ऑक्सिजन निर्माण नाही केला तर तुम्ही श्वास कसा घ्याल? निसर्गाचा ऱ्हास करून बनवलेल्या घरात कसे राहाल? जंगले तोडून बांधलेल्या रस्त्यावर प्रवास कसा कराल? जर झाडे नसतील तर या पृथ्वीवरचे जीवनच नष्ट होईल. हे सारे समजायला किती सोपे आहे, पण तरीही तुम्ही का वृक्षतोड करता? का वणवे पेटवता? माझ्या अंगाखांद्यावर पशु पक्षी खेळतात. किती पक्षी तर आपली घरटी माझ्या फांद्यावर मांडतात. तुम्ही त्यांचे घर तोडून टाकता आणि आपले घर बांधता आणि मग एखादा बिबट्या, हत्ती घरात शेतात शिरला तर आरडाओरडा करता. त्याला तुम्ही पळून पळून मारून टाकता. तुम्ही पशुपक्ष्यांचे घर तोडता, जाळता, मग त्यांनी तुम्हाला मारले तर चालेल का? सहलीला जाताना एखाद्या मोठ्या वडाच्या झाडाखाली बसून वनभोजन करणे कोणाला आवडत नाही? पण रस्ते रुंदीकरणासाठी तुम्ही अशीच झाडे तोडत राहिला तर असे अनुभव तुम्ही कसे घेऊ शकाल? वडाच्या पारंब्यांना लटकणे, चोरून आंबे पाडणे, मोठ्या झाडाच्या फांदीला झुला झुलणे या साऱ्या आठवणींनी तुमचे बालपण सजले होते. पण ज्या प्रकारे वृक्षतोड होत आहे, पुढच्या पिढीला हे अनुभव कधीच अनुभवता येणार नाहीत. आणि मग तुम्ही तक्रार करता की आमची मुले दिवस रात्र व्हिडिओ गेम्स खेळत बसतात. तुमच्यासारखे आम्हीसुद्धा जिवंत आहोत. आम्हालाही भावना आहेत, आम्हालाही वेदना होतात. तुमच्या मुलांना, प्रियजनांना थोडेसे खरचटले की तुमच्या मनाची घालमेल होते. पण झाडाच्या फांद्या तोडताना, फळांसाठी दगड मारताना, करवतीने कुऱ्हाडीने वृक्षांना कापताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? डोळ्यात अश्रू नाही, पण मनात एक साधा विचारही येत नाही. एवढे अमानुष कसे झालात तुम्ही? झाडाझुडपांमुळे जमिनीची धूप कमी होते. झाडांची मुळे माती धरून ठेवतात. याने जमिनीचा पोत टिकून राहतो. यामुळे कमीत कमी कृत्रिम रासायनिक खतांच्या मदतीने चांगले पीक घेता येते. जर चांगली पिके आली तर गरीब शेतकऱ्याला मोठे कर्ज काढावे लागणार नाही, त्याला आत्महत्या करावी लागणार नाही.
आदिवासी गावातील गरीब लोक जंगलातून फळे, फुले, रानमेवा आणून विकतात. त्यांच्यावर त्यांचे पोट भरते. झाडे तोडून, वणवे लावून तुम्ही त्यांच्या पोटावर पाय ठेवत आहात. तुम्ही जंगलात वने वणवे लावता. हजारो छोटे मोठे प्राणी, पक्षी मारले जातात. त्यांना स्थलांतर करावे लागते. जर तुमचे घर कोणी विनाकारण पेटवून दिले तर तुम्हाला कसे वाटेल? या सर्वांमुळे नकळत तुम्ही मानवी जीवनचक्र प्रभावित करत आहोत. तुम्ही स्वतःच्या हाताने आपला विनाश लिहित आहात. अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही खूप झाडे तोडली आहेत. पर्यावरणाचा खूप ऱ्हास केला आहे. अजूनही तुम्ही केलेली चूक सुधारण्याची संधी आहे. आणखीन एखादं दशक असेच चालू राहिले तर काहीच करता येणार नाही. आज जसे आपण बाटलीतून पाणी पितो तसे भविष्यात बाटलीतून श्वास घ्यावा लागेल. आपल्यानंतरची पिढी राजनीती आणि धर्मासाठी न लढता पाणी आणि ऑक्सिजनसाठी एकमेकांचा जीव घेईल. तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला हाच वारसा द्यायचा आहे का? मी कोणामध्येही भेदभाव करत नाही. माझ्यासाठी पशु, पक्षी, मानव सारे एकसारखे आहेत. मी जात, धर्म, रंग असा भेदभाव करत नाही. मला सगळेच प्रिय आहेत. तुम्ही पण असे सगळे भेदभाव विसरून एकत्र या आणि या सुंदर पर्यावरणाला वाचवा. नाहीतर उद्या मनुष्यच नसतील तर तुम्ही जात, धर्म, रंग, राज्य, भाषा, देश यांचे काय कराल? वृक्षसुद्धा तुमच्यासारखेच सजीव आहेत. त्यांचे संगोपन करा, काळजी घ्या. माझे हे मनोगत ऐका आणि प्रत्येकाने एक नाही चार चार झाडे लावा. वाढदिवसात, लग्नात इतर भेटवस्तू देण्याऐवजी झाडाचे रोपटे भेट म्हणून द्या. मोकळ्या जागेत, डोंगर उतारावर झाडे लावा. फक्त आपल्या जमिनीवर नाही तर दुसऱ्याच्या झाडांनाही पाणी घाला. पशूंपासून त्याची रक्षा करा. वणवा लावून देऊ नका. तुम्ही निसर्गाचा आदर करा. निसर्ग तुमचे संगोपन करेल. निसर्ग खूप बलाढ्य आहे. तो खूप सहनशील आहे. पण त्याच्या संयमाचा अंत पाहू नका, हीच विनंती. सर्वात शेवटी मी एकच मंत्र देईल, झाडे लावा, झाडे जगवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओसह.